हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी एक अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एका ताईंना खूप छान असा अनुभव आलेला आहे. त्यांच्या म्हणजे आधीचा जो जॉब होता ना त्याच्यात काही त्यांना अडचणी आल्या होत्या, तर त्यांनी दुसऱ्या जॉबसाठी माझ्याकडून सेवा घेतली होती. तर त्यांनी कशा प्रकारे सेवा केली, कशी सेवा केली, कोणती सेवा केली हे त्यांच्याच तोंडून मी तुम्हाला ऐकवणार आहे. आणि अनुभव तुम्हाला जर आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही दुसऱ्यांपर्यंत पण व्हिडिओ पोहोचू शकता, तर शेअर करा. आणि जे नवीन असतील ना चॅनलवरती त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता तुम्ही अनुभव एकदा ऐक.
हॅलो ताई, कशा आहात?
हॅलो, मस्त आहे, तुम्ही?
हॅलो. पूजा, मस्त मस्त ताई, thank you, खूप thank you.
हां हां
मी तुम्हाला मेसेज टाकला आहे, आता ऑफिसमध्ये आहे म्हणून बोलू नाही शकत, पण मला ते सांगावंसं कधी वाटतं असं झालं म्हणून मी फोन करत होते.
हां हां. अच्छा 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 अच्छा. म्हणजे क जॉब लागला का?
हो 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 ते झालं, हां झालं.
हां.
Thank you पण हा, खूप खूप thank you.
हो हो हो, ठीक आहे.
हां.
हां.
करायला बरंच नाही वाटलं म्हणून म्हटलं जाऊ दे, निघाल्यावरती करते.
अच्छा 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 अच्छा.
नाही ते मी तुम्हाला ते सांगायचं माझं हे की म्हणजे ते बोलतात ना, तुम्ही जी सेवा दिलेलीत ना, तुम्ही रेकॉर्डिंग करताय का?
हां हां. हो हो हो. हा, चालूच आहे.
अच्छा चालेल, ओके ओके.
चालूच आहे.
हां, नाही ती जी सेवा दिलेलीत ना, वाईट रुईची फुलं आणि आपलं काय होतं वा राई हे दुर्वा.
हां हां. रुई आणि हरण. हां हरण.
हां दुर्वा, हां.
हां
तर ते त्याची मी सेवा ते एक बारा तारखे, मी नऊ तारखेला मी तुम्हाला फोन केला होता की जॉबचा माझा असा प्रॉब्लेम, म्हणजे माझ्या मॅनेजरला ॲक्च्युली टर्मिनेशनचं लेटर आलं, तर मला ते टेन्शन आलं की आता जर ह्यांचा जॉब गेला तर ऑफकोर्स आम्ही त्यांच्या हाताखाली काम करतो, ते आम्हाला पण टेन्शन असणार, थोडंसं सेल्स कमी असल्यामुळे.
हां हां. हो हो.
आणि मी कसं सेल्स कॉर्डिनेटरचं काम करते, तर मी तुम्हाला यूट्यूबला तर तुमचे असे पण व्हिडिओ बघायचीच आधी, पण कधी मॅसेज वगैरे केला नव्हता.
हं, हं. हां.
पण त्या दिवशी अचानक असं वाटलं की करू का मॅसेज, तर तुम्ही मला ग्रुपमध्ये पण ॲड केलं आणि तुम्ही मला सेवा दिलेली रुईच्या व्हाईट फुलांची आणि दुर्वा आणि त्याच्यावरती अथर्वशीर्ष सात वेळा बोलायचं आणि त्या मंगळवारी सांगितलेलं करायला.
हं, हं. हां. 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 हो हो.
आणि तुम्ही मला नऊ तारखेला दिली आणि बारा तारखेला विचार केला मी करेन मंगळवारी, पण त्याच दिवशी घरी आमच्या इथे स्वामी आजोबांचे पादुका येणार होत्या, मग त्या दिवशी राहून गेलं.
हां. हां.
मी तुम्हाला फोटो पण पाठवला होता ना, घरी पूजा आहे झाली म्हणून.
हं. हो हो हो. पाठवला होता. हो.
हो, तर मग ते राहिलं, मग राहून गेलं. मग म्हटलं, आणि त्याच दिवशी मी तिकडे एवढी ती फुलं शोधली ना रुईची, पण ती मला ब्लूवाली भेटली आणि तुम्ही ती नाही सांगितली.
हां. हां, हां.
म्हटलं बापरे, दादरसारख्या एरियामध्ये हे फुल नाही भेटलं तर आता करू काय.
हां,
पण नंतर लकीली दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आमच्या इथे एक आहे फुलवाला, मग त्यांनी मला दिलं हे.
हं, हं. अच्छा.
मग म्हटलं जाऊ दे, ते भेटलं मला. मग मंगळवारी मी ते चालू केलं आणि बुधवारीच ते मी घेऊन गेली, इंटरव्ह्यूला गेली तेव्हा.
हं, हं. हां.
तर माझं ते सिलेक्शन पण झालं.
हां.
हां, तर ते सिलेक्शन पण झालं माझं तिकडे, खूप बरं वाटलं.
हां.
म्हणजे आहे त्या सॅलरीचं भेटलं, एकदम बरं वाटलं.
अच्छा.
आणि आज परत मी विचार केलेला की तरी अजून एक दोन चांगल्या ठिकाणी अजून बघायला पाहिजेत.
हां. हां.
आणि ते जवळच होतं आणि म्हटलं नवीनच विचार करेन.
हो.
पण परत तिथून एक दुसरीकडून पण माझा मेसेज आला, मी तुम्हाला स्क्रीनशॉट पण पाठवला होता की झालं म्हणून तिकडे, हो झालं म्हणून, थोडा एक दीड महिना लागेल म्हणजे प्रोसेसला असं वगैरे, पण ते माझं काम झालं.
हं. हो, हो. अच्छा. अच्छा. हां. अच्छा, अच्छा.
तर ते त्याच्यासाठी खूप खूप thank you तुम्हाला पण, प्रदीप दादांना पण खूप खूप मला thank you, खरंच खूप बरं वाटलं.
हां. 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 हं. आणि अ, म्हणजे आता आता म्हणजे जिथे आधी होते, आता सध्या तिथेच आहे का तुम्ही जॉबला?
आणि काय म्हण हां हो, मी आता सध्या तिथेच आहे, कारण की मी अजून नोटीस पिरियड दिला नाही आहे ना तिकडे.
हां. अच्छा.
आणि एक असं हे पण झालं आहे की तिथूनही ते लोक आता काढत नाही आहेत.
हां. अच्छा.
<laughs> म्हणजे हेही झालं की तिथूनही पण त्या लोकांनी असं मला काही हेच नाही केलं.
हां.
इवन आज सर पण माझ्याशी बोलले, नॉर्मलच होते, पण ते मॅनेजरचं बरोबर जे झालं ते असं होतं.
अच्छा. हां.
म्हणजे एकंदरीत इकडेही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला होता आणि तिकडे दोन्हीकडून ही व्यवस्थित एका इथे जे मी मालाडला जे एकासाठी गेली होती ते सेम सॅलरीचा भेटला आणि एक आता दुसरीकडून आला तिकडून त्याच्यापेक्षा अजून चांगला भेटला, म्हणून खूप बरं वाटलं.
अच्छा. दो हां. अच्छा. हां. मग आता मग आता विचार काय केला, कुठे करायचा?
पण ते आत्ता अजून ना सध्या म्हटलं की पहिलं इकडचंच क्लायमेट बघूया आणि ह्याचा असा विचार केला की जो जास्त सॅलरीवाला आहे ना तिथे करायला, कारण की मोठी कंपनी आहे, दिल्लीची कंपनी आहे आणि इकडेच त्या लोकं घेऊन वगैरे काम चालू करणार आहेत, म्हणजे फॅसिलिटीज जास्त आहेत.
हां. हां. अच्छा. अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
तर आता तेच बघू, स्वामींच्या कृपेमुळे, तुमच्या आशीर्वादामुळे, चांगल्या सेवेमुळे सगळं खरंच खूप छान झालं, बरं वाटलं मला.
हां. <chuckles>
आणि काय म्हणता?
अजून काय, तुम्ही घरी चालले का आता?
हो हो हो, आता मी घरीच निघाले.
अच्छा.
कारण की कसं तिथे ऑफिसमध्ये कसं रेकॉर्डिंग वगैरे असते ना, मग बोलता नाही येत.
हां. हो.
आणि ते कसं कॅमेरे चालू असतात, मग म्हटलं की जाऊ दे, त्याच्यापेक्षा मी घरी निघताना फोन करते ताईंना आणि मग सांगते.
हां. हं.
पण ते दुपारी जास्तच हे झालं की बरं सांगितलं नाही, मी म्हटलं पहिला सांगून ठेवते.
हां.
आणि तुमच्याशी बोलता बोलता ना तो डोक्यात असा विचार आला होता की मंगळवारी परत एकदा तशीच हे करेन आणि दुसरीकडे पण ट्राय करेन म्हणून असं.
हां. हां. चालते, चालते.
तर नाही मग बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चालेल ताई, thank you.
हो.
मी तुम्हाला परत कॉल करते. श्री स्वामी समर्थ.
हो. हो.
तर तुम्ही ऐकलेलेच आहे ताईंना कसा अनुभव आलेला आहे, त्यांनी काय सेवा केलेल्या आहेत. आणि असं नाही की त्यांनी फक्त देवाऱ्यासमोर बसूनच सेवा केल्या, त्या जिथे त्यां त्यांचा जॉब होता ना तर तिथेसुद्धा त्या काही सेवा करत होत्या किंवा मग ट्रॅव्हलिंग करतानासुद्धा त्यांनी सेवा केलेल्या आहेत. तर मला असं म्हणायचं नाही की सेवा फक्त मंदिरासमोर किंवा मग देवाऱ्यासमोर बसूनच ती सेवा असते. तुम्ही कधीही कुठेही स्वामींची सेवा करू शकता, नामस्मरण करू शकता. तर त्या ताई घरचं सर्व करून जॉबवर जायच्या, तर त्यांना सेवेला इतका वेळ पण मिळत नव्हता. तर त्या काही सेवा ट्रॅव्हलिंगमध्ये करायच्या किंवा मग काही सेवा त्या जॉबच्या ठिकाणी करायच्या, जेवढं जमलं तेवढं घरी पण करायच्या. तर अशा प्रकारे त्यांनी तोडकी मोडकी जशी जमली तशी स्वामींची सेवा केली आणि स्वामींनी त्यांना त्याचं फळ पण दिलेलं आहे. त्यांना जॉबच्या ठिकाणून म्हणजे काढणार होते, पण ते तर स्वामींनी होऊच नाही दिलं. अजून दोन जॉब स्वामींनी त्यांच्यासमोर त्यांना ठेवलेले आहेत. तर ही आहे स्वामी सेवेची ताकद, स्वामी नामाची ताकद. तारक मंत्रामध्ये दिलेलं आहे की जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय. जिथे स्वामींची सेवा होते, नियमित नामस्मरण होतं, तर तिथे कशाचीही स्वामी कमी पडू देत नाही. आणि त्यांचा भक्त एखाद्या वेळी जरी संकटात असला ना तर ते त्यातून त्यांना अलगद बाहेर काढतात. तर हीच आहे स्वामी सेवेची ताकद. म्हणून तर स्वामी नेहमी म्हणतात ना, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
तर त्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला? त्या ताईंनी त्यांच्या तोंडूनच अनुभव तुम्हाला सांगितलेला आहे, कशा प्रकारे त्यांनी सेवा केली, कोणती सेवा केली, तर तुम्हाला ते माहिती पण झालेलं आहे. तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला किंवा मग कोणाला अशाच प्रकारे काही अडचणी असतील, कोणत्याही अडचणी असो, दादा त्यावर सेवा देतात. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करा, ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि सेवा घ्या. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवे करीवा.